नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. Kolhapur जिल्ह्यातील शिवसेना ठाकरे गटात पेटली बंडखोरी आणि असंतोषाची मशाल. हर्षल सुर्वे यांचा शहर समन्वयक पदाचा तर संजय पवार यांनी दिला उपनेतेपदाचा राजीनामा. चार दिवसांच्या विश्रांतीनंतर आज Kolhapur शहरासह जिल्ह्यात पावसाची दमदार हजेरी. मात्र नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत घट. Kolhapur शहरात शंभर कोटीतून केलेले रस्ते गायब झाल्याचा आरोप करत वंचित माथाडी युनियनच्या वतीनं महापालिका प्रशासनाला रस्ते शोधण्यासाठी कंदील भेट आंदोलन. सलग चार दिवस तेजी दाखवलेल्या शेअर बाजाराला आज आठवड्याच्या पहिल्या दिवशी लागला ब्रेक. मात्र मिडकॅप आणि स्मॉल कॅप शेअर्समधील तेजीमुळं गुंतवणूकदारांची एक लाख कोटी रुपयांची कमाई. आणि शैक्षणिक निर्देशांकात Kolhapur जिल्हा परिषद राज्यात नंबर वन. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या मिशन उत्कर्ष उपक्रमाचं यश.